नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण गहू ह्या विषयावर थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करतोय. मग ते 2499 असेल, लोकवन असेल, 2189 असेल, खपली गहू असेल, शेतगहू असेल, कोणताही गहू असू द्या. बंधूंनो, गव्हाच्या बाबतीत एक 2 ते 3 जास्तीत जास्त फवारण्या आपल्या झाल्या तर उत्पादनात प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसेल. एक 2 ते 3 फवारण्या फक्त आपल्याला घ्याव्या लागतील. म्हणजे ज्यावेळी गहू आपण भांगलणी करतो किंवा तणनाशक फवारतो अशा वेळी एक फवारणी, कुड्या निघायला लागल्यानंतर एक फवारणी आणि कुड्या भरत असताना तिसरी फवारणी जर आपण केली तर अत्यंत चांगला फायदा होतो. लक्षात घ्या, ज्यावेळी कुड्या आपल्या भांगलणीच्या वेळच्या गहू आहे, तणनाशक आपण मारलेला आहे किंवा भांगरून घेतलेला आहे, अशा वेळी पाणी दिल्यानंतर जर आपण 19 19 19 1 लिटर पाण्याला 3 ते 4 ग्रॅम, युरिया 1 लिटर पाण्याला 5 ते 7 ग्रॅम आणि M45 100 litre पाण्याला 100 ग्रॅम आणि साध्या कीटकनाशकाची 100 लिटर पाण्याला 100 ml म्हणजे रोगर जरी घेतलं तरी चालेल, 100 लिटर पाण्याला ते मवा वगैरे येऊ नये म्हणून आपली अशी एक फवारणी आपण द्यायची आहे. त्यानंतर कुड्या बाहेर निघायला लागल्यानंतर म्हणजे गहू पोटऱ्यात आल्यानंतर जर आपण 0 52 34 100 लिटर पाण्याला 250 ते 300 ग्रॅम, पुन्हा M45 100 litre पाण्याला 100 ग्रॅम आणि वाय पॉवर 100 लिटर पाण्याला 50 ml आणि गरज असेल तर कीटकनाशक द्या. गरज असेल खालच्या पानांच्यावर जरा बघायचं आपण, जर तिथं मावा किडी असेल तरच कीटकनाशक घ्या, अन्यथा कीटकनाशक घ्यायची आवश्यकता नाही आहे. अशी एक फवारणी दुसरी. आणि कुड्या सगळे बाहेर पडली म्हणजे पोटरा पूर्ण निसावला की त्यावेळी जर 0 52 34 100 लिटर पाण्याला 300 ग्रॅम, सल्फर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम, युरिया 100 लिटर पाण्यासाठी फक्त 100 ग्रॅम घ्यायचा आहे. इथं किती, फक्त 1 ग्रॅम युरियाची फवारणी करायची आहे आणि त्यात 100 लिटर पाण्याला 50 ml Y power अशी जर आपण फवारणी दिली तर लोंबी गव्हाची, गव्हाचा आकार, गव्हाचा दाणा, त्याचं वजन इतकं तुफान वाढलेलं आपल्याला दिसतं की उत्पादनात किमान 30 ते 35% वाढ झालेली दिसेल. बंधूंनो, हा जो आपला सगळ्याच पिकांच्या बाबतीत जो कमीत कमी खर्चात संवाद चालू आहे तो संवाद विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.